नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलो एक गावी, एक एक दोन महिन्यांनी आज गावी आलो मी परत. आणि आता झाले दुपार. विषय असा आहे की आज होता शेवटचा पेपर, पेपरला गेलो होतो. आज काही काम नाही, आज सोमवार आहे म्हणून काम बंद. तर आज गेलो होतो पेपरला, पेपर वगैरे दिला आणि मग आलो मगाशी एक दोन वाजता. आता तीन साडेतीन वाजलेत आणि मी निघालो आहे आता थोडीशी jungle Safari करायला. तर आम्ही आहोत, म्हणजे दोघंजण आहोत. हा आपला एक बारक्या माझ्या शेजारचा वेदांत माईन. भरपूर पोरांना माझ्या इकडचे तरी माहीत असेल, बाकी कोण पोरं नाही, सर्व गेलेत कामाला वगैरे. तर चला मी आता निघालो आहे, बघूया काय कुठे भेटते ranmeva काय करवंद वगैरे. तर बघूया ती खाऊया आणि त्यानंतर मग घरी येऊया. तर चला जाऊया. तर मित्रांनो मी आलो आता इकडून वरती आलो. इथे वरती आमचं घर आहे आणि तिथून आले खाली. तर इथे आलो होतो, इथे जांभूळ होती एक, पण काय लागलंय नाही अजून, अजिबात काहीच नाही आहे. तर आलो होतो, तर इथे काय नाही. तर चला पुढे बघूया काय भेटतंय काय जंगलात, काय करवंद वगैरे, कैरी कैरी तर आहेच आपल्या, करवंद वगैरे, बाकी काय. चला तर मित्रांनो जांभूळ काय लागलेलं नाही आणि मी आलो इथे. हा इथे आमचा हा छोटासा ओढं म्हणजे पर्या म्हणतात त्याला, आणि इथे पण पाणी असतं भरपूर पावसाळ्यामध्ये, आता काही नाही. हे बघा इथे थोडंसं साचलं आहे खालच्या डबक्यामध्ये, हिरवळ हिरवळ झालं आहे. वरती हे वड आहे छोटासा आणि त्याच्यावरती पिंपळ आहे, म्हणजे भेला काहीतरी म्हणतात त्याला. तर तिथे इथे खाली त्याची पानं पडून पाणी हिरवं झालं आहे. तर आता मी जातोय जंगलात, बघूया काय काय भेटतंय. तिथपर्यंत आपल्या व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा तुम्ही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला आता जाऊया पुढे, बघूया काय भेटतंय काय. चला तर मित्रांनो आता इकडून निघालो आहे जंगलाच्या साईडला, तिकडे काय भेटलं नाही पर्यामध्ये. तर पर्यामधून इथे खाली उतरलो आहे आणि आता निघालो आहे, रस्त्यावरच आहे, चालतोय पाय वाटेने, म्हणजे हा नदी आहे ही छोटीशी, त्याच्यातून चालतोय आणि आता या बाजून वरती निघालोय. तर चला बघूया काय भेटतंय काय. तर तिथपर्यंत आपल्यासोबत राहा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला तर मित्रांनो हा बघा इथून वरती आलो होतो, तो पर्या सोडला इथे खाली आणि इथे बघा करवंद दिसले छोटी छोटी, म्हणजे आहेत भरपूर आहेत, पिकायला काय लागलेत नाही अजून. एक एक दोन दोन तीन तीन अशी प्रत्येक याच्यावर आहेत.
तर एकदम आहे तिथे छोटी छोटी आहेत, जास्त मोठी नाहीत. तर बघूया आता पुढे पिक्की भेटत काय, एक पण आपण हिची पण चव घेऊया थोडीशी आणि मग पुढे जाऊया. चला तर मित्रांनो, हे बघा करवंद आहेत माझ्या हातात, बघूया थोडीशी टेस्ट घेऊया. भरपूर दिवसाने आज इकडे आलोय. हे बघा थोडी आंबट आंबट, मित्रांनो मस्त एकदम आंबट आंबट अशी चव आहे, एकदम मस्त. तर तोंड माझं आंबट झालं. तर चला ह्याची मजा घेत घेत आपण पुढे जाऊया, बघूया काय भेटतंय काय. चला मित्रांनो, पायवाट आहे इथे, चालतोय रस्त्याने, छोटी छोटी पायवाट. या पायवाटीचा आनंद घेत जंगलामध्ये एकदम मस्तपैकी शांत असं, कसलं गाड्यांचा आवाज नाही, काही नाही, टेन्शन नाही डोक्याला कसलं, एकदम मस्तपैकी निवांत वारा वगैरे सुटला एकदम मस्तपैकी. आणि ह्या ज्या जंगलामध्ये चालण्याची जी मजा असते, एक निवांतपणे, कोणचा काय किरकिर नाही काय नाही, ही मजा एक वेगळीच असते. आणि ही मजा तुम्हाला कुठे शहरामध्ये का कुठे काय कुठेच भेटू नाही शकत. भेटली तर फक्त तुम्हाला ही गावामध्येच भेटू शकते आणि कोकणामध्येच भेटू शकते. हे एक कोकणाचं एक महत्त्व आहे, ते लोकांनी जाणून घेतलं पाहिजे. आणि कोकणामध्ये लोकांनी झाडं वगैरे जपली पाहिजेत, तर आपलं कोकण पुढे जाईल. तर चला मित्रांनो, आपण पण बघूया काय भेटतंय काय अजून खायला. शोधतोयच, करवंद आहे ती खातोय थोडी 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 थोडी. आणि चला बघूया काय भेटतंय पुढे. तर मित्रांनो चालतंय करवंद खात खात मस्त बाई. हे बघा वाकून वाकून जायला लागतंय. तर इकडून बाहेर पडलो, तिकडून आलो आम्ही त्या बाजून आणि बाहेर पडलोय. बघूया, शोधतोय अजून काय भेटत तर नाही. थोडंसं इकडून वरती जाऊया, बघूया काय भेटतंय. काय भेटलं तर बरं होईल, तुम्हाला पण बघायला भेटेल आणि मला पण खायला भेटेल.
इकडे उभी गेले, इकडे वाटायला नाही.
बघूया. काटे वगैरे भरपूर लागतायत,
काजू होते गाव.
काय खास नाही, करवंदच करवंद आहेत भरपूर जागेवर. तर एकदम काय असं हे नाही. चला बघूया काय भेटतंय. कैरी वगैरे पण काय लागलेलं दिसत नाही, ते पूर्ण हेच आहे. तर कैऱ्या पण काही दिसत नाहीत, मोहर वगैरे लागलाय. बघूया चला. तर मित्रांनो हा बारक्या पुढे पुढे चाललाय, त्याला वाटतं आंबे दिसलेत. बघूया भेटलेत काय खरोखर, नाही तर उगाच आपला पचका व्हायचा तिथे जाऊन. खरोखर पचकाच झाला. दोन मिनिटं चालवलं आणि वरती आलेलं आणि आंबेच नाहीत. बाय बाय. आता पडता बसला वाचलो.
कोणता आहे रे?
कलम आहे.
काय नाही मित्रांनो, एकदम खाली खाली jungle असून.
जाऊन बसू तरी तर.
बघूया पुढे काय भेटतंय काय नाही मित्रांनो. पण जे हे हा जो सहवास आहे, मोकळा श्वास घ्यायला भेटतो तो फक्त कोकणातच आणि आपल्या स्वतःच्या गावातच. कितीही काही झालं, कुठेही माणूस लांब गेला, दुबई फिरला, तरी पण त्याचं स्वतःचं जे गाव असतं ते स्वतःचं असतं. तिथे जे मन रमतं ते कुठेच होत नाही. कितीही पैसा कमवला तरी ह्याच्यासारखा एक सहवास आणि जी एक आपुलकी आहे ती कुठेच भेटत नाही. तर चला मित्रांनो, आता बघूया पुढे काय अजून भेटतंय. अजून तरी काय भेटलंच नाही, फक्त ते करवंद खाल्ली तेवढीच, दुसरं काय काय नाही. चला मित्रांनो, काय भेटलंय नाही अजून. आम्ही असेच भटकतोय. अर्धा तास झाला तिकडे जवळ, इथून ह्या जंगलाच्या पासून तिथं थोडा रस्ता आहे जवळ, तिथून गाडी जाते, त्याचा आवाज आहे. मित्रांनो काटे वगैरे आ तर बघतोय काय भेटतंय काय शोधतोय. आता इथे काजूचं झाड आहे. काजूच्या झाडावर पण काय आहे काय दिसत तर नाही आहे काजू इथे पण, म्हणजे असतील वरती वरती असतील, आपल्याला खालून दिसत नसतील काय. तर बघूया काय होतंय. इथपर्यंत शोधतोय आम्ही, शोधण्याचा प्रयत्न चालू आहे, काय भेटतंय काय बघूया. चला तर मित्रांनो, एवढं शोधून पण काय हाताला लागलंच नाही. जागा शोधतोय वेगवेगळ्या पायवाटा शोधत शोधत, इकडं पण ब्लॉक आहे. तर चला इथून जाऊया, बघूया जायला भेटतंय काय. चल चल चल, इथं पण ब्लॉकच आहे तरी पण वाकून इकून जंगलात फिरायचं म्हणजे ॲडव्हेंचर. आ लागतंय झाडं वगैरे, मजा असते पण. तर मित्रांनो काय भेटलंच नाही, उदासी हातात लागली. फक्त काय करवंद भेटली तेवढीच, कैऱ्या वगैरे पण काय भेटला नाही एवढ्या खास. तर बघूया काय अजून भेटतंय काय, भेटणार तर नाही असं वाटतंय, कारण आम्ही असं नॉर्मल जवळच्या इथंच जंगलात आलोय, अजून आज डीपवर नाही गेलोय. डीपमध्ये गेलो तर काहीतरी भेटेल, जाऊ ते पण एक दिवस, कारण आता दहा दिवस अजून थोडे दिवस वाट बघा मित्रांनो. त्यानंतर आपण इकडेच येणार आहोत, म्हणजे इकडेच आहोत. नंतर मग काम सोडणार आहे त्यासाठी. आणि एक फुल महिना, हा पूर्ण मे महिना मी ब्लॉगिंगवर फोकस करणार आहे, म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्यासाठी मित्रांनो. तर चला आता बघूया का अजून भेटतंय काय, वाटत तर नाही. तर चला आता जाऊया पुढे, बघूया काय भेटलं तर बघू, नाहीतर मग जाऊया घरी. चला तर मित्रांनो, साधा रस्ता सोडून आम्ही एक भयंकर रस्ता इथून, ओ वाई आ असा इथे एकदम फालतू रस्ता इथे निवडलेला ॲडव्हेंचर. इथून वरती डायरेक्ट आलं खाली. आ, आ. आता डायरेक्ट वरून उतरलो. ओ लागतायत काटे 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 लागतायत. आ सुटलो एकदा काट्यातून. हा डायरेक्ट आलो मित्रांनो खाली. हा आपला जो हे आहे जिथून आम्ही वरती गेलो होतो त्या बाजून पर्याच्या साईडून हा बघा इथे खाली आलोय. हा बघा मित्रांनो एकदम इथे पाणी पण भरपूर असतं, पण आता काहीच नाही आहे, कारण हे नाही इथे पाऊस नाही पडलेला, काय नाही, आता उन्हाळा चालू आहे मित्रांनो. हे बघा एकदम काय सुकटलंय पूर्ण, थोडंसं पाणी आहे शिल्लक, ते ह्याच्या कॉन्क्रीटमुळे थांबून राहिले, नाहीतर ते पण आटलं असतं. तर चला मित्रांनो आता बघूया काय काय भेटलं तर नाहीच. चला तर मित्रांनो आलो वरून तिथून वरती, काय भेटलं तर नाही, थोडीशी करवंद भेटली. आणि विषय असा आहे की आम्ही आलो वरती दळ्यांमध्ये. हा बघा इथे पोरं वगैरे खेळतात, आता कोण नाही कारण दुपारची वेळ आहे. आणि हा इथे चढलाय चोरून चोरून, तिकडे त्यांचं घर आहे आणि इथे बिटके आहेत. हा बघा मित्रांनो छोटे छोटे आंबे आहेत, क्लिअर एवढं काही दिसत नसेल. तर ह्याला दोन तीन भेटल्यात पडलेल्या, ह्या बघा त्या जमवल्यात. आणि आता बघूया खाऊ. आणि दुसऱ्या काही प पाड्याचा विषय नाही कारण परत ओरडे पडतील आतून. हा बघा हा घेऊन आलाय आतून, तीन पडल्या होत्या तिथे. आता जातोय, तर चला आता जाऊया वरती, डायरेक्ट जाऊया घरी. तर मित्रांनो आम्ही तिथून कैऱ्या घेतल्या आणि वरती आलोय. आम्हाला जंगलात फिरून अर्धा एक तास झाला पण काय भेटलं नाही. आणि इथे आता वरती आलोय तिथून त्या बाजून, तिथं कैऱ्या घेतल्या आहे बघा. कैऱ्या घेतल्या आणि इथे आमच्या इथे वरती थोडेसे करवंद आहेत, ते इथं भरपूर होते, आम्ही बघितलंच नाही पहिलं पहिलं बघितलंच नाही कारण इथे काय दिसलंच नव्हतं, म्हणून आम्ही डायरेक्ट खाली गेलो. तर मित्रांनो करवंद बघा कितीतरी करवंद आहेत, ती आता बघूया थोडी थोडी खाऊया आणि मग घरी जाऊया. तर हा बघा यांनी चारायला सुरुवात केली. हा बघा मस्तपैकी एकदम करवंद हिरवी हिरवी आहेत, पिकलेत नाही अजून. तर मित्रांनो पहिली करवंदाच्या आधी ही फुलं असतात, त्यानंतर मग ती करवंद होतात आणि त्यानंतर मग पिकतात. तर ती पिकल्यावर काळी वगैरे जातात, पण ती काळी झाली की त्यानंतर जी खायची चव असते एकदम गोड गोड, ती वेगळीच असते मित्रांनो. तर चला आता थोडीशी करवंद खातो आणि मग घरी जातो. तर चला मित्रांनो आता खाऊया थोडीशी आणि जाऊया. तर मित्रांनो आम्ही आलो आता वरती, करवंद वगैरे खाल्ली खूप आणि आता jungle Safari इथंच संपवतो. आपल्याला परत एकदा जाऊच, एकदा काय भरपूर वेळा जाऊ, अजून मे महिना अख्खा पडला आहे. तर मित्रांनो चला हा ब्लॉग इथेच एंड करूया, व्हिडिओ इथेच एंड करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि जाऊया आता घरी. चला मित्रांनो भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.